नमस्कार, ओळखलं का मला? होय, मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असून चालत नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावे काय? होय, मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले बोलते. मी माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नाय नायगाव येथे झाला. माझी आई लक्ष्मीबाई तर माझे वडील खंडोजी नेवसे पाटील यांची मी कन्या. मी नऊ वर्षाची होती तेव्हा माझा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशच झाला आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशच झाला, ज्यांना मी शेठजी म्हणायची, म्हणजे माझं धनी व. त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. माझा हात थरथर कापायचा. या थरथरत्या हाताला त्यांनी आधार दिला, मला पाठिंबा दिला व मला लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. ज्योतिराव फुले ज्योतिराव फुले यांनी मला लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. शेव आणि शेवटी शेटजींची सावित्री शिकलीच आणि भारताची पहिली महिला शिक्षिका झाली. बाई शिकली म्हणून लोक नावबोटे ठेवायची हो, बाई शिकली म्हणून लोक नावबोटे ठेवायची. पण तो दिवस उजाडला जेव्हा आम्ही पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली नवी शाळा सुरू केली. पण तिथं शिकवणार कोण? मग माझं मन मी घट्ट केलं व त्यात माझं पहिलं पाऊल पुढे टाकलं. रस्त्याने जाताना लोक शेंगोटे मारायचे. त्यातला एक माणूस माझ्या आडवा आला आणि म्हणतो कसा, ए बाई अक्कल नाही, ए बाई माग वळायचं, माग फिरायचं, नाहीतर अब्रू गमावशील. घेतला हात आणि लावला त्याच्या थोबाड्यात. मी बी म्हणलं, यंदा तर फक्त थोबाडच फोडलंय, पुढच्या बारीस आला ना तर रक्ताचा सडा झाली. तेव्हापासून सर्वा सर्वांवर माझा वचक बसला. अहो, बाईच्या जातीला एवढं कणखर बनावं लागतं. सगळं सहन केलं, पण आनंद होता. आयाबाया शिकत होत्या याचा. आता शाळेचा व्याप वाढत होता. ठिकठिकाणी शाळा सुरू होत होत्या. आत्या सगुणाबाई, माफीत शेख आदींनी या कामी यांनी मला मोलाची मदत केली. लोकांनाही शिक्षणाचं महत्व पटू लागलं. तपासणीसाठी आलेल्या तपासणीसाठी आलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांना आमच्या शाळेची प्रगती खूप आवडली. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, पण न्यायाची बंधने नेहमीच बांधलेलीच असतात. अहो, एखाद्या बाई एखाद्या स्त्रीचा नवरा मयत झाला म्हणून काय तिला सती जायचं, तिचं केशपण करून तिला बोडकं बनवायचं, तिला एकाच खोलीत डांबून ठेवायचं? अहो, नवरा गेला हा तिचा दोष कसा काय असू शकतो? प्रत्येक माणसाला बहरण्याचा, जगण्याचा अधिकार असतो. मग मी आणि ज्योती मी आणि माझ्या धनी धनीनी आम्ही मी आणि माझ्या धन्यांनी ते स्त्रीबंदी सतीबंदी ह्या ह्या कायद्यावर याच्यावर आवाज उठवला. इंग्रज अधिकाऱ्यांनी सतीबंदी हा कायदा केला व केशपणाविरुद्ध न्यायाचा संप घडवून आणला. म्हणून म्हणते मुलींनो, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध कसले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले.
म्हणून म्हणते मुलींनो, शिक शिक पोरी तू काहीतरी शिक शाळा, शिक शिक पोरी तू काहीतरी शिक शाळा. शिक्षण हा जीवनाचा तिसरा डोळा, तिसरा डोळा. बर का, हे लक्षात असू द्या. मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले बोलते. धन्यवाद.